नमस्कार शेतकरी मित्रांनो, कमी खर्चात जास्त उत्पन्न आणि त्याच पद्धतीवर आपलं हे तूर सोयाबीनचं पीक आहे. दहा फुटावर आणि दहा बाय दीड अंतरावर आपली हे तूर पीक आहे. आणि या आपण जर पाहत असाल तर हे तूर आता सध्या फुलावर लागलेली आहे. चांगल्या प्रकारचं असं उत्तम चांगलं असं फुल लागलेलं आहे. आपण जर पाहत असाल तर एक नंबर आहे. ही जी व्हेरायटी आहे, ही तुरीचं जे वाण आहे हे ग्रीन गोल्ड कंपनीचं गोल्ड हंड्रेड आहे. गोल्ड शंभर नंबरची तूर आहे. थोडीशी अर्ली व्हेरायटी आहे, पंधरा दिवसाच्या कालावधीत थोडीशी लवकर येते. मागील वर्षी आपल्याला अवकाळीच्या पिरियडमध्ये, जे मागच्या वर्षी जे नोव्हेंबरमध्ये पाऊस झाला अवकाळीचा, नोव्हेंबर दोन हजार तेवीसला जे अवकाळी पाऊस झाला भरपूर, आणि त्या एवढ्या मोठ्या अवकाळीच्या आपल्या पाण्यात पावसात धुकं धुरी पडली आणि खूप दिवस व्हायरस असे अटॅक आले, पण तरी आपल्याला एकरी दहा क्विंटल तूर तुरीचं उत्पादन मिळालं. आणि हीच व्हेरायटी होती जी आपल्याला एकरी दहा क्विंटल मिळाली. जे पंधरा मिळणार होती ते दहावर आली, म्हणजे आपलं नुकसान झालं. परंतु या वर्षी आपण हेच व्हेरायटी पेरलेली आहे आणि आपण जर पाहत असाल तर चांगल्या प्रकारचे आपण पाहत असाल तर हे तूर जे ना या या तुरीने जे आहे ते जे आपण पाहत असाल खूप दुरून अशी फुलं लागले हिला आणि फुलं लागण्याचं प्रमाण जे आहे भरपूर आहे. आणि विशेष आहे हिचं जे फुलं लागायचं प्रमाण आहे हे जवळजवळ आहे. तर तुम्ही जर पाहत असाल तर याला घोस असे एका ठिकाणी घुसके, म्हणजे ज्याला आपण घोस म्हणतो, जवळ का घुसक्यांमध्ये यांची फुलं लागले आहे. आणि याचं जे डिस्टन्स पाहत असाल आपण जे स्क्रीनवर पाहत असाल याचं जे डिस्टन्स आहे हे डिस्टन्स फार कमी आहे. तुम्ही पाहत असाल तर फार चांगल्या प्रकारची तुरीचं वाण आहे. कुठल्याही प्रकारचं मर रोगाला किंवा उधळण हे आपल्या या तुरीमध्ये होत नाही, कारण की हे जे तूर आहे हे मर रोगाला प्रतिरोधक आहे, रेजिस्टंट करते. आणि अख्ख्या प्लॉटमध्ये जरी आपण जर फिरला तर आपल्याला एक झाड जरी मर किंवा मरग्रस्त दिसणार नाही, कारण की त्याला त्या प्रकारची आपण ट्रीटमेंट केलेली आहे. म्हणजे आपण जे नेहमी सांगतो की जैविककडे आपण जास्त ट्रायकोडर्मा विरिडी याचा आपण वापर करतो, जैविक जीवाणूंचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर या माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर प्रथम किंवा नवीन असाल तर चॅनलला नक् नक्कीच सबस्क्राईब करा करा आणि इतरही शेतकऱ्यांना ही माहिती मिळाली पाहिजे यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो पहा, एका एकराला एका एकराला दोन किलो बियाणे तुरीची लागवड केली आहे. म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्न, किंवा आपण हे जे नेहमी वाक्य म्हणतो या वा म्हणजे हे जे आपलं एक ब्रीद वाक्य म्हटलं जाते, मी नेहमी आपल्याला सांगतो, तर याविषयी आपल्याला मी नेहमी सांगतो. तर आता आपण पाहत असाल तर दीड फुटावर जे ओढीतील किंवा रांगेतील अंतर आहे हे दीड फुटातील आहे. म्हणजे दीड फुटावर आपण तीन चार तीन चार तीन दाणे चार दाणे असे टाकलेले आहे. त्यामुळे यावर्षी एक किलो बियाणं वाढ वाढलेलं आहे आपलं. मागील वर्षी आपण एका किलोला एका एकरात दहा किलो एवढं उत्पादन निघालं आपल्याला. तर फार कमी बी कमी बियाण्यामध्ये आपण हा वापर केला. पण यावर्षी आपल्याला थोडं चेंज पॅटर्न चेंज करायचं होतं, त्यामुळे आपण यावर्षी तुरीची बियाणं जे आहे आपण हे दोन किलोवर नेलं. आणि याचा काय आपल्याला फायदा होईल किंवा याचा रिझल्ट काय मिळेल. तर आपण पाहू शकता आता मागील वर्षीचा व्हिडिओ जर माझ्याकडे आता नाही आहे कदाचित, कारण की ते डिलीट झाले आहे. तर आपण पाहत असाल तर फार चांगल्या प्रकारची तूर साधलेली आहे. मी आपल्याला सगळी माहिती देणार याविषयी. तर शेतकरी मित्रांनो पहा, दहा बाय दीड हे आपलं एक अंतर आहे आणि यामध्ये आंतरपीक म्हणून आपण सोयाबीन घेतलं. एका एकराला नऊ क्विंटल सोयाबीन आपल्याला लागलं. आपण यामध्ये त्र्याण्णव झिरो पाच जी एस त्र्याण्णव झिरो पाच ही व्हेरायटी पेरली. त्र्याण्णव झिरो पाच ही एकरी नऊ क्विंटल उत्पादन मिळालं आपल्याला, फार कमी खर्चात मिळालं. आपण जर पाहत असाल तर या तुरीमध्ये कुठलीही आपण मशागत आंतरमशागत केलेली नाही आहे. मी आपल्याला मी जे स्क्रीनवरती पाहत आता हे जे पाहून राहिले, कुठेही आपल्याला यामध्ये आपण फक्त राऊंडअपची फवारणी केली, कारण की तण झालं होतं आणि तणाचा वि तणाचा नायनाट किंवा विल्हेवाट लावायची होती, तर त्यासाठी आपण यामध्ये राऊंडअपची फवारणी केली. एका एकराला म्हणजे नऊ ते दहा पंप लागले म्हणजे फवारणीसाठी आपल्याला लागले आणि पर पंपला शंभर एम एल राऊंडअप आणि पन्नास साठ ग्राम आपण त्यामध्ये मिठाचा उपयोग केला, जेणेकरून आपलं जे तण आहे लवकर सुकून नष्ट होईल. तर आपण हे पाहत असाल तर हे पहा, कुठलीही मशागत केली नाही, कारण की आता आपण पाहत असाल मशागत जरी जर आता रोटर जरी रोटावेटर जरी आपण त्यामध्ये कल्टिवेटर किंवा काही प असे जे आंतरमशागत केली त्यामुळे आपला खर्च वाढते, त्यासाठी आपण यामध्ये कुठलाही खर्च केला नाही आणि निंदणी नाही, काही नाही, कुठलीच हे नाही आहे, त्यामुळे हा एक खर्चात बचत झाली. आता राहिला प्रश्न या तुरीवरती फवारणीचा. या तुरीवर आपण पंधरा दिवसाआधी ज्यावेळेस आपल्याला याला एकदम असे हे जे सुरुवातीचे हे कळ्या लागतात त्यावेळेस आपण याला हे आपण जे स्क्रीन स्क्रीनवरती पाहतात, ज्याला आपण सगळ्यात फेमस असं ताबुली जे आहे किंवा डोंगल आहे, एक ट्रॉपिकल कंपनीचा टारगोल्ड आहे, ज्याला आपण पॅक्लेबुट्राझोल म्हणतो. हा कंटेंट जो आहे हा परी प्रतिपंप सहा एम एल याप्रमाणे आपण एका एकराला आठ पंपाची फवारणी केली होती आणि तुम्ही त्याचा रिझल्ट पाहत असाल तर हा जबरदस्त रिझल्ट आहे. मी नेहमी आपल्याला सांगतो, मी ज्या गो काही काही गोष्टी म्हणजे फवारणीमध्ये सांगतो त्याचे आपल्याला रिझल्ट आहेत आणि आपण पाहत असाल तर हा आपल्यापुढे रिझल्ट आहे. आणि शेंगा कशा प्रकारे लागतील मी याचाही व्हिडिओ आपल्याला देईल, परंतु हे या प्रकारचं आहे. आणि यामध्ये आपण काही मायक्रोन्यूट्रॉन फवारणी घेतली होती आणि एक हेक्झॅकॉनॉझॉल हे जे बुरशीनाशक असते ते बुरशीनाशकाची फवारणी घेतलेली आहे. आता आपल्याला लगेच याला आता एक दोन दिवसात आपण याला फवारणी घेणार आहोत. तर एक अळीचं व्यवस्थापनासाठी आपल्याला पाणी गुंडाळणारी अळी होती, त्यासाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट हे औषधीची फवारणी केली पाच ग्रॅम म्हणजे पाच एस जीवाला पर पंपला आपण ते आठ ग्रॅम या हिशोबानं म्हणजे या पद्धतीने आपण त्याला हे अळीचं औषध घेतलं होतं. आणि मायक्रोन्यूट्रॉन जे आपण घेतले होते ॲमिक्स गोल्ड हे जे आहे यामध्ये ॲमिनो ॲसिड प्लस मायक्रोन्यूट्रॉन हा कंटेन आहे, आपण जे पाहत असाल फार चांगल्या प्रकारचा आहे आणि कमी खर्चात होते. तर हे एक अशी फवारणी घेतली होती यामध्ये आणि आता आपण लगेच आता एक दोन दिवसात यामध्ये फवारणी घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो पहा, आपल्याला फार चांगल्या प्रकारचा हा उत्तम असा प्लॉट आहे. आता या पुढे कसा राहील मी आपल्याला पाहत असाल तर हे आता मी तुम्हाला पाहत सुरुवातीलाही पाहिला आणि आताही पहा, फार चांगल्या प्रकारचा आहे आणि फुलगळ फार कमी प्रमाणात आहे, कारण की एवढं फुल हे टिकत नसते. आता जेवढं फुलं लागतात तेवढे हे फुलं टिकत नसतात, त्यामुळे आपल्याला हे अशी हे या प्रकारची तूर आहे. आणि तुम्ही जर पाहत असाल फार प्रकारचे डांगा वगैरे हिनं फार अशा म्हणजे उ- ही काईक वाढ न होता हिच्या शाखीय वाढ भरपूर झालेली आहे. हिला तुम्ही पाहत असाल तर ब्रांचेस भरपूर आहेत आणि फार दूरवरून लांबा लांबच्या लांब अशा फुलांची हे आहे संख्या आहे. तर हे या प्रकारचं हा ही माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो पहा, आपल्याला जर ही माहिती आवडली तर नक्की लाईक करा आणि इतरही मी आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती मिळाली पाहिजे, त्या शेतकऱ्यांनाही इतरही शेतकरी बांधवांना आपली ही माहिती शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.